गावाच्या टोकाला एक जागा होती. लोक तिला काळी टेकडी म्हणायचे. दिवसा साधी दिसणारी, पण रात्री तिच्या आसपास जाण्याची कोणाची हिंमत नव्हती. असं म्हणायचे की तिथे गेलेला माणूस बदलून परत येतो किंवा कधीच परत येत नाही. एकदा राहुल आणि त्याचा मित्र अमोल या अफवा खोट्या आहेत हे सिद्ध करायला रात्री 11ला त्या जागेकडे निघाले. मोबाईलचा टॉर्च चालू केला. वारा अचानक जोरात सुटला. झाडांची पाने कुजबुजल्यासारखी हालू लागली. टेकडीवर पोहोचताच दोघांच्या कानात एक आवाज घुमला, परत जा. अमोल घाबरला. राहुल, चल जाऊया. पण राहुल हसला. तेवढ्यात मोबाईल बंद पडला. पूर्ण अंधार आणि थंड हवा. मागून पावलांचा आवाज आला, चाल, चाल, चाल. राहुलने वळून पाहिलं आणि त्याचा श्वासच अडकला. कोणीतरी उभं होतं, तसंच दिसणारं, पण ते अमोल होतं. मी इथेच आहे. अमोल पुढे उभा होता. मग मागे उभा तो कोण? त्या आकृतीने हळूच मान वाकवली आणि पुटपुटली, ही जागा सोडून कोणी जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी टेकडीखाली राहुल सापडला. डोळे उघडे, चेहऱ्यावर भयानक हसू. अमोल कधीच सापडला नाही. आजही रात्री त्या टेकडीवर दोन सावल्या फिरताना दिसतात. एक हसत असते आणि दुसरी कुणाला तरी हाक मारत असते, इथे ये. फार भयानक नाहीये.